तू पवित्र भूमी संतांची, अशा माझ्या माय मराठी मातृभूमीला आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त मानाचा मुजरा करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय वालचंद संचेती साहेब तसेच मान्यवर आणि सन्मान्य गुरुवर्य यांना नमस्कार करून मी राज काटकर आपल्या सर्वांच्या समोर माझे विचार व्यक्त करतो. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, पण अशा माझ्या महाराष्ट्रावर मात्र आज भारत मातेचे नंदनवन असलेल्या काश्मीरमधून रक्ताचे ओघळ आले. 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात ठार झालेल्या माझ्या निष्पाप बांधवांना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो, तसेच अशा भ्याड हल्ल्याचा सर्वस्वी निषेध करतो. पण अशा वाईट वृत्तींनाही पुरून उरेल असा माझा महाराष्ट्र आहे. म्हणूनच मी म्हणेन, नराधमांना अद्दल घडवण्यासाठी तलवारीला धार पाहिजे, नराधमांना अद्दल घडवण्यासाठी तलवारीला धार पाहिजे. पुन्हा या भूमीला नंदनवन करण्यासाठी जिजाऊचा शिवबा पाहिजे, जिजाऊचा शिवबा पाहिजे. भक्ती आणि शक्तीचा, ज्ञान आणि विज्ञानाचा, कला आणि संस्कृतीचा हा महाराष्ट्र माझा व माझ्या मराठी बांधवांचा. फ्लोरा फाउंटनच्या परिसरात 106 जणांच्या बलिदानाने मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. संयुक्त महाराष्ट्र समितीनेच आपल्या राज्याचे नाव महाराष्ट्र ठेवले. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा मंगल कलश महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते आणला गेला. महाराष्ट्र राज्याची स्थापना कामगार दिनी करण्यात आली, म्हणजेच 1 मे 1960 रोजी. मराठी साम्राज्याची आन बान शान असणारा भगवा पुन्हा मराठी मातीसाठी मानाने फडकला, तोच हा दिवस. ज्ञानोबा तुकोबा जनाई आदी मेळा संतांचा, ज्ञानोबा तुकोबा जनाई आदी मेळा संतांचा, प्रत्येक एक मराठी मावळा हा छत्रपती शिवरायांचा, हा छत्रपती शिवरायांचा. या अखंड महाराष्ट्रात नक्की आहे तरी काय याचा विचार तुम्ही कधीतरी केला असेलच ना? दरवेळेस एक मेला झेंडावंदन करून सलामी देऊन महाराष्ट्र दिन साजरा करतोच आपण, पण यावेळेस काहीतरी वेगळं करू. मग बांधा तुमचा सीट बेल्ट आणि व्हा तयार माझ्यासोबत माझ्या महाराष्ट्राच्या सफरीला, एक अखंड महाराष्ट्र 36 जिल्ह्यांचा फिरायला. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा अहिल्यानगर सहकारी साखर कारखान्याचा, तर क्षेत्रफळाच्याच दृष्टीने सर्वात छोटा मुंबई जिल्हा सर्वात अधिक लोकसंख्या घनतेचा. नाशिक द्राक्षांचा तर नागपूर संत्र्यांचा, पालघर चिक्कूचा तर रत्नागिरी हापूस आंब्याचा, सांगली हळदीचा आगार तर अकोला ज्वारीचं कोठार. सर्वात जास्त साक्षरतेचे प्रमाण असलेला मुंबई उपनगर जिल्हा तर सर्वात अधिक लोकसंख्या असलेला ठाणे जिल्हा. रायगड छत्रपती शिवरायांचा तर धाराशिव तुळजा मातेचा, छत्रपती संभाजीनगर अजिंठा वेरूळ लेण्याचा तर सिंधुदुर्ग सर्वाधिक पर्यटनाचा, कोल्हापूर कुस्तीवीरांचा तर सातारा शूरवीरांचा, गोंदिया गौंड राजाचा तर नंदुरबार बालवीर शिरीष कुमार यांचा. शिक्षणाच्या लातूर पॅटर्नसाठी लातूर तर संपूर्ण विद्युतीकरणासाठी वर्धा. जुन्या मराठी कवींचा बीड तर आधुनिक मराठी कवींचा जळगाव. संस्कृत कवींचा नांदेड तर संतांच्या भूमीची परभणी. पुणे सर्वाधिक शहरीकरणाचा जिल्हा तर गडचिरोली सर्वाधिक जंगलांचा जिल्हा. भंडारा तलावांचा जिल्हा तर अमरावती मेळघाटातील वाघांचा जिल्हा. विठुरायाच्या पंढरीचा सोलापूर तर औंढा नागनाथाच्या ज्योतिर्लिंगाचा हिंगोली. अथांग गोदावरीचा जालना तर शांत पैनगंगेचा वाशिम. पांढऱ्या सोन्याचा म्हणजे कापसाचा यवतमाळ तर काळ्या सोन्याचा म्हणजे दगडी कोळसाचा चंद्रपूर. जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्पाचा जिल्हा धुळे तर जगप्रसिद्ध लोणार सरोवराचा जिल्हा बुलढाणा. मग सांगा, काय कमी आहे आपल्या महाराष्ट्रात? म्हणूनच तर मी अभिमानानं म्हणू शकतो, जिथं कमी तिथं आम्ही, आम्ही महाराष्ट्रीयन. अशा या रत्नांनी सजलेल्या महाराष्ट्राच्या शिरपेचात 3 ऑक्टोबर 2024 रोजी आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. माझ्या माय मराठीला, आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषा म्हणजे काय? जी भाषा प्राचीन आहे, जी भाषा 1,500 ते 2,000 वर्षापेक्षा जुनी आहे, ज्या भाषेला स्वतःचे स्वयंभूपण आहे, ज्या भाषेत प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम आहे, ज्या भाषेचे साहित्य सर्वश्रेष्ठ आहे, अशी भाषा म्हणजे अभिजात भाषा. या सर्व गुणांनी मराठी नटली होती, आहे आणि राहणार. म्हणूनच तर हा बहुमान आपल्या मराठीला दिल्लीत मिळाला. पण खंत एकच वाटते, ती म्हणजे हीच मराठी आपल्या स्वतःच्या घरात का वेहेरली जाते, हेच मोठे कोडे आहे. परभाषेतही वा पारंगत ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. हे अनमोल शब्द याच कारणास्तव कवी कुसुमाग्रजांच्या लेखणीतून बाहेर पडावेत असे मला वाटते. मराठीची गोडी साखरेएवढी फार, मऊ मखमली असली तरी शब्दांना तिच्या धार. वळवावी तशी वळते, सहज सगळ्यांना कळते. माझ्या मराठी भाषेची श्रीमंती आहे अपरंपार. नका करू माझ्या मराठी मातीचा अपमान, हिच्या गर्भात आहे भविष्याचे वरदान. शेवटी एवढंच म्हणेन, वारा झालं तर सह्याद्री, वारा झालं तर रायगडावर गोंगावणारा होईन, दगड झालं तर सह्याद्रीचा होईन, पाणी झालं तर कृष्णेचे होईन, माती झालं तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालं तर आई भवानीची होईन, रंग झालं तर भगव्याचा होईन आणि पुत्र म्हणून जन्मलो तर मराठी मातेचा होईन, पुन्हा पुन्हा मराठी मातेचाच होईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.